आज झालेल्या अवकाळी पावसामुळे डोणगाव ते आरेगाव जनजीवन विस्कळीत झाले. पुलांची उंची वाढवण्यासाठी समस्त नागरिकांनी आवाहन केले आहे. तरी सहकार विद्या मंदिर येथील पूल यांची उंची एकदम कमी असून व आरेगाव नजीक असलेले पूल यांची उंचीसुद्धा कमी आहे. तरी थोडे पाऊस झाले की नाले तुंब भरून ओव्हरफ्लो जातात. तरी गावकऱ्यांना कसरत करून पाणीचा प्रवाह कमी होईपर्यंत एक ते दीड तास थांबावे लागते. अशा हालाकात गावकऱ्याच्या वतीने पुलांची उंची वाढवावी असे सांगण्यात येत आहे. आपण बघू शकता बातमी जगत.